पंचवीस नेट लागायचं काम नाही. सांगपाटला कॉपी लावू, सांगपाटला कॉपी लावू, उपळ परत
बेगऊ
अबा येणं शिकवतो कबड्डी खरं कळू का? मग अशी तर मोठी बाकी गवळण म्हणलीस ना. बे एक बे, बे दोन चार. कोठी गेलता ना तुया? हा मोठं बाप्पा मम्मी म्हणलं वाचतो म्हणते बापा, म्हणलं शिकून आली आता हे, पण नाही ते नाही. सांगपाटला कॉपी लावू उपळ पराठी मस्त काम आहे.
बेगऊ
आणि म्हणून म्हणायचं आहे का हा तर अरे नाही, धावू नको बाजू गरमागरम वाढत आहे इथे तुझा भरम.
सांगा.
आणि शाहिरी मर्म कसा आहे बहुमानाचा, आणि देतो मी पहिले आज दणका हा ज्ञानाचा. कसा हा हा चाटवाचा बसला दणका, ह्या हांडीची फुटली तोंडी.
हांडीची फुटली तोंडी फुटली.
अव कायचा हा चाटवाचा बसला दणका, ह्या हांडीची फुटली तोंडी.
हा
आणि पाहून पावसाचा सन्नाटा त्या कापसाची चिमली बोंडी.
हो हो, चिमली बोंडी.
हा पाहून पावसाचा सन्नाटा कापसाची चिमणी बोंडी. दात काढून हसू लागल्या त्या पोपटीच्या शेंगा. हो दात काढून हसू लागल्या त्या पोपटीच्या शेंगा. मग माझ्या मायबाप तुम्ही सांगा, ह्या आलूची बरोबरी करेल का हे किडेली वांगा?
नाही नाही नाही
करल का? आणि बापा म्हणते म्हणते अनुभवाची जरा शाहिरी करा, अनुभवाची जरा शाहिरी करा. सांगतो ना, प्रश्न विचारला म्हणते घोड्याच्या शिर काऊन लागला, घोड्याच्या शिर काऊन लागला.
अगी मा
आता मी तुला रोजही सांगतो तरी मी कान होतो परसाचे पान होत.
अगी माय
हैग्रीव नावाचा ऋषी दानव, हग्रीव नाही वा,
हग्रीव आवो हेग्रीव हेग्रीव
हो हग्रीव नाही, हयग्रीव.
हेग्रीव.
हा हयग्रीव नावाचा दानव संपूर्ण असंतोष माजवलं. सगळे देवदेवता घाबरा लागले त्याच्या पायी, त्याच्या ते म्हणतात ना काय तांडवापायी त्याच्या तो उदम वाचवलं त्यानं. तर शेवटी त्यांना काही सुचलं नाही, तर ते देवतांकडे गेले. कोणाकडे? ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
महेश.
तिघाकडे गेले, पण तिघही आपल्या कामात मग्न होते. तिघही म्हणजे काय म्हणतात ध्यान साधनेत म्हणतात नाही का, असे मग्न होते. तर शेवटी त्यांना काही सुचलं नाही. तर विष्णू नाही का, विष्णू हा बाण त्या सय्येवरती झोपला होता. सय्येवरती शेषनागाच्या नाही का झोपला होता. तर एक किडा, त्याचं नाव लक्षात नाही, एक किडा पाठवण्यात आला त्याचं त्या गोंगोना नव्हे, नाव लक्षात आलं सांगतो. तर किडा पाठवण्यात आला, त्या किड्यानं त्या बाणाची दोरी कापली. दोरी कापली तर ते दोरी कापताच त्या विष्णूची मान कटली.
मान कटली. इकडे हयग्रीवचा हयग्रीवला असा व्यक्ती हरवू शकत होता तर ज्या व्यक्तीला घोड्याचा शिर लागला असेल तोच व्यक्ती त्याला हरवू शकत होता.
अगदी माय.
आणि म्हणून त्या विष्णू भगवानाने घोड्याचा शिर लावला आणि त्या हयग्रीवचा नायनाट करण्यात आला. हयग्रीवचा नायनाट करण्यात आला. तू या प्रश्नाचं प्रत्युत्तर मी मी बिलकुल आधार देऊन गोष्ट करतो.
असं होय.
आणि हे हे ब- चाललं भलती कळत भलती कळत. आणि म्हणून असं केल्यानं होणार नाही. तर काय म्हणतो हे लक्षपूर्वक ऐका.
Hello hello hello
खोलून पाहे खोलू खोलू खोलून पाहे पोथी पुराण, वेदावरून धर्मशास्त्राचे पाठ, वेदावरून धर्मशास्त्राचे पाठ, वेदावरून धर्मशास्त्राचे पाठ, खोलून पाहे पोथी पुराण, खोलून पाहे पोथी पुराण, वेदावरून धर्मशास्त्राचे पाठ.